सो आज बनवणार आहोत केळीचे वेपर्स, जे की आपण शेतातनं केळी काढून आणून परत त्याचे वेपर्स घरी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आम्ही काढून आणलेले पण दाखवणार आहे आणि कसे बनवायचे ते पण दाखवणार आहेत ह्या व्हिडिओमध्ये. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा. तर चला व्हिडिओला चालू करूया.
थांब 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 थांब, सरक तू, तू सरक.
निघते का? व्हिडिओ चालू आहे.
जमलं मग तर बघू. हा, ह्या पानावर नाहीत ना,
हा, अजून खाली हे करू का?
हा डबा लागतो ना, ते काढायला तर आलं पाहिजे ना आपल्याला.
अरे झाड तुटत आहे, झाड तुटत वाटतात आज.
मी पडले ते इडे बंद कर.
हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काय नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत. तर आता आलो आम्ही केळीच्या बागेमध्ये आणि आम्हाला केळी न्यायचे, पिकवण्यासाठी न्यायचे आणि काही न्यायचे ती वेपरसाठी. चल माऊ उषा माऊकडे जाऊ.
थांब,
चल. अरे फेकून देऊ नको आपल्याला ती घरी.
इकडं हाय घेऊन ये.
काय ग,
वर एक फणी राहिली होती. निघल्यानंतर तू घेऊ लाग मग रस्त्याला घेऊस तर.
चला आता ही ठेवायची पिकायला आणि वेपरसाठी अजून दुसरी काढायची. सर चल, माती खेळायची बस झाली. ओ हो हो हो, चला. काय घेतले बाळ? केळीच्या बागेमध्ये फिरायला आलो ना आपण. सापडली का ताई ती केळी? उषा मावशीच्या केळीच्या बागेत आलो ना आपण. हे पूर्ण ह्याची झाडाची केळी आहे, काही काहीची म्हणजे जी कच्ची राहिली होती ती राहिली का जायची?
हा म्हणजे आता ते झाड नेतील ते.
तर बघू शकता आता मी केळी काढून आणलेली आहे आणि आता आपल्याला बनवायचे आहेत वेपर्स. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर आपण वेपर्स बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि जेव्हा आम्हाला वडापाव बनवायचा होता ना तेव्हाच केळीचे वेपर्स पण बनवायचे आहेत. तर केळीची पूर्ण साल काढली आणि हे वेपर्स आहेत हे फक्त एकाच केळीचे वेपर्स आहेत, बघू शकता. फक्त काय करायचं आहे, त्याची साल काढायची आणि खूप गरम तेल करायचं आहे आणि नंतर त्या तेलामध्येच खिसणीने डायरेक्ट खिसून टाकायचं आहे. आणि केळी कच्ची असेल ना तर जास्त पांढरे शुभ्र छान असे वेपर्स येतात आणि थोडीशी म्हणजे पिकली ना ती तर थोडेसे लालसर येत आहेत आणि मेन म्हणजे जास्त कुरकुरीत लागत नाहीत. जेवढी कच्ची असतील ना तेवढे वेपर्स छान होत आहेत. तर बघू शकता तेल खूप छान गरम झालेले आहे आणि जेव्हा तेल जास्त गरम होईल ना तेव्हा वेपर्स तळायला जास्त वेळ पण नाही लागत आहे.
तर आम्हाला जेव्हा वडापाव बनवायचा होता ना त्याच्यामध्येच आम्ही एक ह्याचा पण घाणा काढून घेतला. म्हटलं वेपर्स कसे बनवायचे ते बघूयात, कारण की कोणाकोणाला कच्च्या केळीचे वेपर्स कसे बनवतात ते नाही माहिती. तर त्याच्यासाठी म्हटलं आपण हा एक व्हिडिओ बनवूयात वेपर्स कसे बनवायचे. तर तर बघू शकता खूप म्हणजे असे पांढरा खूप छान कलर आलेला आहे. आणि जेव्हा आत्ता तेल पण थोडंसं गार झाले, कारण की वेपर्स टाकले ना खूप जास्त तर तेल गार होतं, त्याच्यासाठी खूप कडक तेल अगोदरच करून घ्यायचे आणि नंतर वेपर्स तळायचे आहेत. आणि छान असे कुरकुरीत होऊस तर तेलामध्ये ठेवायचे आहे. त्याला तीन ते चार मिनटं लागत आहे तळण्यासाठी. तर रुद्रांशने फर्स्ट टाईम वेपर्स खाल्ले, त्याला खूप आवडले. तर आम्ही अजून परत एकदा हे फक्त आम्ही पहिल्यांदा कसे होत आहे त्याच्यासाठी बनवले आहेत, अजून आम्ही जास्त बनवणार आहोत. तर हे फक्त एका केळीचे बघू शकता खूप जास्त वेपर्स होतात एका केळीचे पण. तर आम्ही खूप जास्त केळी पण आणून ठेवले वेपर्स करण्यासाठी. तर म्हटलं अगोदर करून बघूयात कसे होते, तर मस्त वेपर्स झालेत. आणि त्याला फक्त काढल्याच्या नंतर थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट टाकलं तरी पण चालतं, पण लहान मुलांसाठी फक्त ह्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि छान कडक होईपर्यंत तेलामध्ये आपल्याला तळून द्यायचं आहे. तर बघू शकता आता थोडेसे कडक होत आलेले आहेत आणि काढल्याच्या नंतर अजून ते जास्त कडक होत आहेत. तर अजून त्याला एक ते दोन मिनटं लागतील तळण्यासाठी. तर आम्ही आम्हाला बनवायचे होते म्हणून केळी आणून ठेवलेली नव्हती, तर त्याच्यासाठी आम्ही शेतातनं लगेच केळी घेऊन आलो. काही पिकण्यासाठी ठेवली आणि म्हटलं काही केळीचे वेपर्स बनवूयात. तर मस्त वेपर्स झाले. तीन चार मिनटात छान असे तळतायत बघू शकता. आणि जेवढे आपण तेलामध्ये कमी वेपर्स टाकू ना तेवढे जास्त लवकर तळतायत आणि मेन म्हणजे कडक होत आहेत. आणि खूप जास्त जरी आपण एका एकाच कढईमध्ये तेवढ्या तेलामध्ये आपण जर एक दोन केळीचे जर वेपर्स टाकले ना तर ते जास्त म्हणजे कडक पण नाहीत होत आणि खूप जास्त वेळ लागतो त्याला. तर त्याच्यासाठी जेवढे होईल ना तेवढे थोडे थोडेच वेपर्स टाकायचे आहेत. तरी पण आम्ही ह्याच्यात एका केळीचे टाकलेत. आम्ही जर फक्त अर्ध्या केळीचे टाकले असते ना तर ह्याच्यापेक्षा अजून छान झाले असते. तर म्हटलं आता नेक्स्ट टाईम करताना अगोदर आपण अर्धा अर्ध्याच केळीचे करूयात. तर केळी पण म्हणजे मोठीच होती, त्याच्यामुळे वेपर्स पण जास्त पडलेले आहेत. तर आता वेपर छान तळले. तर आता आपण ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि काढल्याच्या नंतर ह्याला थोडंसं मीठ टाकूयात, म्हणजे अजून भारी लागत आहे. तर मस्त तळली. तर आता लगेच एका ताटामध्ये पण काढून घेऊयात, बघू शकता. तर आता मी एका ताटामध्ये काढलेत आणि त्याला थोडंसं वरतून मीठ टाकले आणि इकडं वडापाव बनवणं चालू होतं. तर वेपर्स खूप छान झालेत आणि टेस्टीला पण खूप असे मस्त झालेले आहेत.
आणि मेन म्हणजे रुद्रांशला खूप खूप आवडले वेपर्स, कारण की त्यांनी फर्स्ट टाईम खाल्ले. बघू शकता खूप छान झालेले आहेत आणि कलर पण मस्त आला आहे, कारण की काही काही वेळेस थोडासा लालसर कलर येतो, तर ह्याला लालसर पण नाही, मस्त छान असा कलर आलेला आहे. तर तुम्हाला ही वेपर्सची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तर ही ही एक पूर्ण हो ही एक पूर्ण लाईनिंग राहिली आहे आणि हो ही एक पूर्ण लाईनिंग राहिली आहे.
चल आता हे कॅन्डल दे तू घे इथलं बुटन ते नंतर घेऊ आपण नंतर त्या नेऊ.
तर आत्ता ही आम्ही नेणार आहोत, ती आम्हाला वेपर्स करायचे. तर वेपर्सचा पण मी पूर्ण एक व्हिडिओ टाकणार आहे कसे बनवायचे काय. तर चला आत्ता जाऊयात घरी, कारण की आम्ही सकाळी सकाळी चालू तिकडं. ए बाळ घेतलं का तू ताई रुद्रांशला? नाही नाही घेते चला. तर आता हे पूर्ण झाडाचे केळी गेलेत ना, आता हे पूर्ण झाडं तोडतायत. रुद्रांश समोर गेला. बाळा चल चल माऊ सोबत चल.
तुझ्या बाळाला बघा पकड.
हो हो घेते घेते मी, चल.
सीमा, तुझ्या बाळाला पकड, इकडून आली ती वांगी घेऊन.
हो हो घे. हे बघू शकता ह्या दोन पूर्ण लाईनिंग आहेत ना, तर ह्या पूर्ण हे जे म्हणजे केळी जायची राहिली. चल काही पण घेऊ नको. शूज घालणार आहे का तू? शूज घालणार आहे? नको, ओला झालाय. चल कोणत्या साईडने जायचं? इकडून जायचं, इकडून चल, ह्या साईडने चल चल. काही रुद्रांश असं जास्त शेतात वगैरे नाही फिरलेला. एक वेळेस आम्ही तिकडे गेलतो सुजाता मावशीकडे, तेव्हा एकदा, आणि आत्ता इकडे आलोय. मस्त छान खेळतोय. मला तर वाटलं पण नाही की तो म्हणजे छान खेळून राहील म्हणून. इकडं गवतात नाही बाळा, ए काटा मोडून इकडे हळूच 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 चल. <laughs> ते ह्याचं अडकलंय हातात.
ते अल्बम तयार करून ठेवल्यासारखाच आहे ना. नको तर कॅन्डीतले नको, हे दे हातात त्याच्या मग ते करते.
हं, चल असू दे, चल असू दे, काय नसतं हो. चल मी घेऊ का?